नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Monika's Corner marathi मध्ये. सध्या यूट्यूबवर viral झालेली चटणी ती म्हणजे टोमॅटो आणि कैरीची. दिसायला एवढी सुंदर दिसली की बनवण्याचा मोह काही आवरला नाही आणि खरंच बरं झालं मी ही चटणी बनवली, कारण आत्तापर्यंतची सगळ्यात छान लागणाऱ्या चवीची चटणी ही मला वाटली. चटपटीत आंबट गोड चवीची, भाताबरोबर खा, चपातीसोबत खा, सोबत कुरकुरीत काही असेल नॅचोज किंवा पापड यासोबत सुद्धा अगदी अप्रतिम लागते. बनवायला एकदम सोपी आहे. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे 4 ते 5 टोमॅटो घेतलेले आहेत आणि एक कलमी आंब्याची कैरी घेतलेली आहे. या प्रकारे स्वच्छ धुवून टोमॅटो आणि कैरी आपल्याला चिरून घ्यायची आहे. कैरीच्या मध्ये कोय असेल किंवा साकी असेल तर ते काढून घ्यायचं आहे आणि फक्त कैरीच्या मासाचा भाग घ्यायचा आहे. गॅस चालू करायचा, त्यावर नॉनस्टिक किंवा स्टीलचं भांडं ठेवायचं, ॲल्युमिनियमचं भांडं वापरू नका. 2 मोठे चमचे कोणतंही तेल घालायचं. मी इथं मोहरीचं तेल वापरलं आहे, साधं तेल घातलं तरी काहीच हरकत नाही. आणि आपण जे कापून घेतलेले टोमॅटो आणि कैरी आहेत या प्रकारे पालथं करून आपल्या तव्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. सोबतच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मोठ्या हिरव्या मिरच्या 2 तुकड्यांमध्ये कापून मी घातलेल्या आहेत. गॅस सुरूच ठेवायचा आणि याला झाकून एक 3 ते 4 मिनिटापर्यंत शिजवायचं आहे. तुमचं भांडं किती जाड पातळ आहे, गॅस किती लहान मोठा आहे त्यावर अवलंबून आहे, पण हे करपलं नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या प्रकारे खालच्या साईडनं टोमॅटो भाजल्यानंतर मला इथं पूर्ण टोमॅटो भाजण्यासाठी खालच्या साईडनं 5 मिनिट वेळ लागला होता. सगळे टोमॅटो व कैरी या प्रकारे पलटून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर परत झाकण ठेवून याला 5 ते 6 मिनिटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वाफवल्यानंतर आपोआप तुम्ही बघू शकाल, जेव्हा आपण हे झाकण बाजूला काढू तेव्हा टोमॅटोच्या साली अलगद बाजूला निघतील, इतपत हे वाफवून तयार झालेलं असतं या प्रकारे. आणि थोडासा असा करपल्याचा हा जो फ्लेवर आहे तो या चटणीला खूप छान येतो. मिश्रण थंड करून घ्यायचं, तसंच तुम्ही टोमॅटोच्या साली काढल्या तरी काहीच हरकत नाही. मिश्रण थंड करून मी या प्रकारे टोमॅटोच्या साली काढून घेतलेल्या आहेत. कैरीच्या सुद्धा ज्या साली आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इतका मस्त स्मोकी फ्लेवर या चटणीला लागेल असं मला वाटलं नव्हतं. इतकी अप्रतिम चवीची बनली होती आणि बनवायला तेवढीच सोपी आहे. कैरीच्या सालीसुद्धा काढून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं मिश्रण तुम्ही मिक्सरच्या भांड्यात घालू शकता किंवा चॉपरमध्ये घालू शकता, पण खूप बारीक लगता याचा बनवायचा नाही. अगदी मोठाड मिक्सरमध्ये पल्स मोडवर याला फिरवून घ्यायचं आहे किंवा चॉपर असेल तर चॉपरमध्ये तुम्ही घेऊ शकता. मी चॉपरमध्ये घातलेलं आहे. मीठ घालून याला सुरुवातीला जे काही मिश्रण आहे ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनिट तुम्ही याला चॉप करून घ्या. मिक्सर असेल तर पल्स मोडवर 3 ते 4 वेळेस याला चालवून घ्या. त्यानंतर झाकण उघडायचं आहे आणि उरलेले जिन्नस यामध्ये घालायचे आहेत. एक बारीक चिरलेला कांदा मी घातलेला आहे मीडियम साईजचा, एक मोठा चमचा लाल तिखट, अगदी तिखट मस्त मला ही चटणी बनवायची आहे, आणि एक चमचा साखर घातलेली आहे. कैरीची आंबट गोड चव बॅलन्स करण्यासाठी मी साखर वापरलेली आहे. त्यानंतर हिरवी कोथिंबीर घालायची, झाकण लावायचं.
आणि परत याला चॉप करून घ्यायचं आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, मिक्सरमध्ये बनवा, खलबत्त्यात बनवा किंवा चॉपरमध्ये बनवा, अगदी बारीकही नाही झाली पाहिजे. मोठा टेक्स्चर हिचं खूप छान लागतं. कैरी कमी आंबट असेल तर तुम्ही इथं मस्त अर्ध किंवा पाव लिंबू पिळून घेऊ शकता. अगदी अप्रतिम चव लागते. चटणी आपल्या तिखट आपल्याला किती खायचं त्यावर अवलंबून असते. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलाय. फ्रीजमध्ये ठेवली तर 2 दिवस ही आरामात टिकते. बाहेर 1 दिवस तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम चवीची ही चटणी बनते. मी इथं खाकरे होते माझ्याकडे छोटे छोटे, या खाकऱ्यासोबत ही खाऊन बघितली, भन्नाट चवीची लागत होती. अगदी कुठल्याही तरी प्रकारचा आपण चाट खातोय असं लागत होतं. तुमच्याकडे जर बनवलेल्या पापडी चाट आपण जिचं बनवतो तशी पापडी असेल त्यासोबत खाऊ शकता. तळलेल्या पापडासोबत, पापडीसोबत खाऊ शकता. अप्रतिम लागते. इव्हन तुम्ही पाणीपुरीमध्ये भरून सुद्धाही खाऊ शकता. खूप मस्त लागते. सोबतच मी चपातीसोबत सुद्धा इथं सर्व करून दाखवले. चपातीसोबत सुद्धा ही अगदी अप्रतिम लागते. आणि तिसरा ऑप्शन, गरमागरम जर भात असेल तर त्या भातासोबत ही चटणी मिक्स करून खा. तुम्ही सगळे तुमच्या तोंडाला चव नसेल तर चव येईल, सगळे फ्लेवर विसरून जाल अशी चटणी आहे. सीझनला ट्राय करून नक्की बघा आणि आवडली तर एक लाईक व चॅनल सबस्क्राईब जरूर करा.